नमस्कार मित्रांनो, मी श्री U. D. Patil, सहाय्यक प्राध्यापक, भूगोल विभाग, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पलूस. मी आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण BA भाग 3 सेमिस्टर 5 भूगोल विभागाचे विद्यार्थी, आपण भूगोल पेपर नंबर 9चा अभ्यास करीत आहोत. आणि मित्रांनो, या पेपरचं नाव आहे लोकसंख्या भूगोल. या लोकसंख्या शास्त्रामध्ये मित्रांनो आपण 4 मॉड्यूल्सचा किंवा 4 प्रकरणांचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये पहिलं जे प्रकरण आहे ते इंट्रोडक्शन ऑफ पॉप्युलेशन जिओग्राफी, लोकसंख्या भूगोलाची ओळख, हे पहिलं प्रकरण आहे किंवा मॉड्यूल्स आहे. दुसऱ्या प्रकरणाचं नाव आहे पॉप्युलेशन ग्रोथ अँड डिस्ट्रीब्युशन, लोकसंख्या वाढ आणि वितरण. मित्रांनो, या दुसऱ्या चॅप्टरचा आपण विस्तृत अभ्यास केलेला आहे. आणि आज मित्रांनो आपण पुढील चॅप्टरकडं किंवा मॉड्यूल्सकडं वळणार आहोत. त्याचं नाव आहे पॉप्युलेशन डायनॅमिक्स, लोकसंख्येतील बदल. या प्रकरणाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि एकूण सिलेबसमध्ये चौथा जो चॅप्टर आहे त्याचं नाव आहे मित्रांनो population composition, introduction of population geography, population growth and distribution, population dynamics and population composition. Population composition म्हणजे लोकसंख्येची रचना. तेव्हा या चार प्रकरणांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. त्यातील एक प्रकरण आपण मॉड्यूल क्रमांक 2 पूर्णपणे अभ्यासलेला आहे आणि आज आपण तिसरं जे मॉड्यूल्स आहे किंवा प्रकरण आहे पॉप्युलेशन डायनॅमिक्स किंवा लोकसंख्येतील बदल, या लोकसंख्येतील बदल या प्रकरणाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे.
प्रथम मग मित्रांनो, आपण लोकसंख्येतील बदल या चॅप्टरमध्ये काय अभ्यासणार आहोत आपल्या शिवाजी विद्यापीठाच्या अभ्यासक्रमानुसार, याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. मित्रांनो, पॉप्युलेशन डायनॅमिक्स म्हणजे लोकसंख्येतील बदल किंवा लोकसंख्येची गतिमानता काही म्हणा. आपण लोकसंख्येतील बदल या नावानं या पूर्ण अभ्यासक्रमाची ओळख करून घेणार आहोत. यामध्ये कन्सेप्ट ऑफ पॉप्युलेशन डायनॅमिक्स म्हणजे लोकसंख्येची जी काही बदलाची प्रक्रिया आहे, या प्रक्रियेची जी काही संकल्पना आहे, म्हणजेच त्याला आपण लोकसंख्येतील बदलाची संकल्पना असंही आपण म्हणू शकतो. तर या संकल्पनेत किंवा थोडक्यात लोकसंख्येतील बदल म्हणजे काय, ते कोणत्या घटकांच्या आधारे होतात, हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत कन्सेप्ट ऑफ पॉप्युलेशन डायनॅमिक्समध्ये. आणि यानंतर मित्रांनो, आपण फर्टिलिटी, फर्टिलिटी म्हणजे जनन किंवा जनन दर, जनन क्षमता. तर या ठिकाणी आपण जनन ही जी काही कन्सेप्ट अँड टाइप्स, ज्याला आपण जन्मदराची किंवा जन्म किंवा जननक्षमता याची जी संकल्पना आणि त्याचे प्रकार आपण अभ्यासणार आहोत. आणि या जननाचे काय परिणाम होतात आणि त्याचे मेजरमेंट्स आणि त्याची कारणं म्हणजे fertility causes, effects and measures याचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि त्यानंतर आपण मॉर्टॅलिटी, मॉर्टॅलिटी म्हणजे मृत्युता, म्हणजे मृत्यू दर, मृत्यू ही संकल्पना आपण अभ्यासू, याचे प्रकार, याची नंतर खाली मॉर्टॅलिटी कॉजेस, मृत्यूची कारणं किंवा मृत्यूदराची कारणं, इफेक्ट्स, आणि मेजर्स या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. तेव्हा मित्रांनो, आपण प्रथम या प्रकरणातील जो पहिला आहे कन्सेप्ट ऑफ पॉप्युलेशन डायनॅमिक्स याकडं वळूया. मित्रांनो, लोकसंख्येतील बदलाची जी काही संकल्पना आहे किंवा लोकसंख्येतील बदल ही जी काही संकल्पना आहे, ही संकल्पना तीन गोष्टीवरती अवलंबून असते. त्या तीन गोष्टी आहेत जन्म, मृत्यू, स्थलांतर. या त्या तीन गोष्टी आहेत की ज्यामुळं लोकसंख्येतील बदल घडतात किंवा या तीन गोष्टीवरती ते अवलंबून असतात. पृथ्वीच्या संपूर्ण पृष्ठभागावरती असणारं जे काही लोकसंख्येचं वितरण आहे, लोकसंख्येची वाढ आहे, याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी लक्षात आलेल्या आहेत आणि त्या दोन गोष्टी म्हणजे लोकसंख्येचं वितरण हे असमान आहे. पृथ्वीच्या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये लोकसंख्येची जी काही वितरण आपल्याला किंवा आकडेवारी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची पाहायला मिळते, म्हणजे वितरण असमान आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्या लक्षात आली, आपण जे काही प्रकरण क्रमांक 2 शिकलो, लोकसंख्या वाढ, लोकसंख्या वितरण, तर वितरणाच्या संदर्भात लोकसंख्येचं वितरण हे असमान आहे हे आपण शिकलो. तर वाढीच्या संदर्भात आपण हेही शिकलो की लोकसंख्येमध्ये सतत बदल होत आहे, कधी वाढ होते तर कधी घटही होते. आपण वाढीवरच अधिक फोकस केलेला होता मित्रांनो, परंतु लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांचा अभ्यास करत असताना आपण लोकसंख्येमध्ये कधी कधी घटही होते किंवा वाढ खुंटून जाते याचा आपण अभ्यास केलेला आहे.
उदाहरणार्थ, जेव्हा जागतिक महायुद्ध झाली, पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध झालं, हा राजकीय घटक आहे. लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा घटक राजकीय घटक आहे. तर या घटकामुळं आपल्याला लोकसंख्येमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घट झालेली पाहायला मिळाली. दुसरं, आपण वाढीच्या संदर्भात वाढ आणि घट, अप अँड डाऊन या दोन्ही गोष्टीचा अभ्यास आपल्याला अभिप्रेत आहे. म्हणून आपण आता घट पाहिली आणि वाढ तर आपण अमर्याद वाढ आपण पाहतच गेलो. परंतु घटीमधील एक आपण सामाजिक किंवा राजकीय उदाहरण पाहिलं, मात्र दुसरं नैसर्गिक उदाहरण सुद्धा असतं की जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला साथी, रोगाच्या साथी किंवा महामारी, नैसर्गिक महामारी, ही नैसर्गिक आपत्ती कोसळते तेव्हा मोठ्या प्रमाणात लोकसंख्येमध्ये घट झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि सध्याचा काळ सुद्धा अशाच प्रकारचा मित्रांनो आहे की या काळामध्ये आपण पाहिलं असेल की अमेरिकेसारख्या देशामध्ये, युरोपियन कंट्रीजमध्ये आणि जगातील बहुतेक सर्व देशातून, छोट्या मोठ्या देशातून कोरोनाची जी काही महामारी आली, या महामारीमुळं, नैसर्गिक या आपत्तीमुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक मृत्युमुखी पडले आणि लोकसंख्येमध्ये घट झाली. आज जरी नेमकी आपल्याला आकडेवारी एकत्रितरित्या उपलब्ध नसली तरी सुद्धा लवकरच आपल्याला ही सर्व आकडेवारी अभ्यासासाठी उपलब्ध होईल. त्यासाठी आपल्याला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, IT ज्याला आपण म्हणतो, या साधनांचा वापर करावा लागेल, जेणेकरून लवकरात लवकर ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. पुस्तकाच्या साह्यानं, ज्याला हार्ड कॉपी म्हणतो, याच्या साह्यानं ही माहिती पोहोचण्यास आपल्याला थोडासा वेळ लागतो. आपणही आधुनिक पिढीचे जनक आधुनिक टेक्नॉलॉजीचे पुरस्कर्ते आहात, त्यामुळे आपण याच्या पाठीमागं लागून आपण ही सर्व माहिती लवकर जाणून घ्याल अशी अपेक्षा आहे. हे एक सध्याच्या महामारीचं मी उदाहरण दिलं. याशिवाय मित्रांनो, आपल्याला भूतकाळात सुद्धा अशा प्रकारचे अनेक वेळा साथीचे रोग किंवा महामारी येऊन गेलेले आहेत. यामध्ये भारतातील प्लेगच्या रोगाच्या साथीमुळं जे काही खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्येमध्ये घट झाली, हे आपल्याला 1911 ते 1921 या दशकामधील लोकसंख्येच्या भारताच्या आकडेवारीवरती नजर टाकल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की या काळामध्ये भारताची लोकसंख्या वाढलीच नाही, तर ती घटलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे मित्रांनो, मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू किंवा मानवनिर्मित मृत्यू किंवा आपत्ती ह्या लोकसंख्यामध्ये बदल घडवून आणतात, लोकसंख्येच्या वाढीमध्ये बदल घडवून आणतात. वाढीच्या संदर्भात आपण बोलतो तर वाढ म्हणजे आपण अभ्यासत असताना त्यावरती परिणाम करणारे घटक अभ्यासताना यावरती आपण विस्तृत असा उहापोह चर्चा केलेली आहे. आणि दुसरी प्रत्यक्ष वाढ बघत असताना एकूण जगाची लोकसंख्या कशी जलद गतीने वाढत गेली हाही भाग आपण अभ्यासला. म्हणजे त्यामध्ये आपल्याला जन्म वाढ जी आहे ही लोकांची वाढ जन्मामुळे होते, घट आहे ही मृत्यूमुळे होते आणि एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्ये विशिष्ट अशा घटना घडतात, त्यामुळेही <coughs> लोकसंख्येमध्ये <coughs> बदल झालेले आपणास पाहायला मिळतात. उदाहरणार्थ मित्रांनो, आपण पाहतो जन्म, मृत्यू आणि स्थलांतर या तीन घटकांच्यामुळं लोकसंख्या बदलाची संकल्पना स्पष्ट होते.
भूपृष्ठावरील लोकसंख्या कायम बदलत असते. बालकांचा जन्म होऊन लोकसंख्येमध्ये वृद्धी होते, तर मृत्यूबरोबर लोकसंख्या कमी होते. त्याचबरोबर स्थलांतरामुळेही लोकसंख्येत बदल होतात. जनन, मृत्यू किंवा मृत्युता, स्थलांतर इत्यादीमुळे लोकसंख्येत बदल घडतात. हे या ठिकाणी लोकसंख्येच्या बदलाच्या संकल्पनेमध्ये आपण बराच वेळ हे पाहत आहोत. तर स्थलांतरामुळे कसे बदल होतात? उदाहरणार्थ भारतातून अनेक युवक इंजिनियर झालेले अधिक उच्च पदस्थ नोकरी प्राप्त करण्यासाठी किंवा धनार्जन करण्यासाठी अमेरिकेला जातात आणि तिथं अर्थार्जन करतात. तेव्हा या ठिकाणची लोकसंख्या कमी होते, तर अमेरिकेतील लोकसंख्या वाढते. म्हणजे स्थलांतरामुळं सुद्धा लोकसंख्येत बदल होतो. किंबहुना आपलं जेव्हा कॉलेज सुरू होतं तेव्हा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की कॉलेजच्या निमित्तानं कॉलेजच्या दिवशी किंवा शाळेच्या दिवशी पलूसमध्ये असणारे विविध high school, junior college, senior कॉलेजमध्ये बाहेरील गावातून येणारे जी काही मुलं आहेत किंवा लोकसंख्या आहे त्यांची संख्या पुष्कळ आहे स्थलांतरामुळे. आणि त्या वर्किंग डे, ज्याला आपण शाळेच्या कामकाजाचा दिवस असं म्हणतो, त्यावेळेस या ठिकाणची लोकसंख्या वाढलेली पाहायला मिळते, तर सुट्टीच्या दिवशी या ठिकाणची लोकसंख्या कमी असलेली पाहायला मिळते. आता कोरोनाच्या महामारीच्या काळात तर सगळ्या शाळा आणि कॉलेजेस, ज्युनियर कॉलेजेस बंद होते, ऑनलाईन शिक्षण चालू आहे. आणि या काळात सुद्धा पलूसमधील स्थलांतर येणाऱ्या मुलांचं स्थलांतर थांबल्यामुळं लोकसंख्या इथं कमी झालेली पाहायला मिळते किंवा कमी असलेली पाहायला मिळते. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, जन्म, मृत्यू आणि स्थलांतर, ह्या लोकसंख्येत बदल घडवतात. म्हणजे लोकसंख्या कमी किंवा जास्त, अप अँड डाऊन हे करत असतात. यालाच लोकसंख्येतील बदल असं म्हणतात. आणि हे तिन्ही घटक अत्यंत गतिशील आहेत, अत्यंत गतिशील आहेत. हे आपण या ठिकाणी पाहणं आवश्यक आहे.
विशेषतः आपण यामध्ये जे काही तीन घटक आहेत, या तीन घटकांच्या मध्ये पहिला जो घटक आहे या पहिल्या घटकाकडे आपण वळूया आणि तो घटक आहे मित्रांनो जनन. आता जनन म्हणजे काय हे आपण या ठिकाणी पाहणं आवश्यक आहे. थॉम्सन व लेवी या तज्ज्ञांच्या मते स्त्रीचे किंवा स्त्री समूहाचे प्रत्यक्ष प्रजोत्पादन म्हणजे जनन होय, अशी जननाची व्याख्या करण्यात आलेली आहे. तर बर्कले यांनी या व्याख्येमध्ये थोडासा सुधार केलेला आहे आणि बर्कले म्हणतात स्त्रीने दिलेल्या जीवित जन्माच्या आधारे लोकसंख्येतील पातळी म्हणजे जनन होय. या दोन व्याख्येमध्ये मित्रांनो एक सूक्ष्म असा फरक आहे आणि तो फरक म्हणजे पहिल्या व्याख्येमध्ये प्रत्यक्ष प्रजोत्पादनामध्ये जीवित मृत सर्व बालकांच्या संख्येचा समावेश असतो, तर दुसऱ्या व्याख्येमध्ये फक्त जीवित बालकांचा किंवा अर्भकांचा समावेश असतो. आता अर्भक म्हणजे काय? 1 वर्षाच्या आतील मुलास आपण अर्भक असं म्हणतो. तर मातेच्या उदरातील बाळास आपण गर्भ असं म्हणतो. तर 1 वर्षावरील आपण मुलांना आपण बालक असं म्हणतो. म्हणजे तीन प्रकारे या ठिकाणी आपण ही संकल्पना, जन्म ही संकल्पना किंवा जन्माशी संबंधित किंवा बालकांशी संबंधित ज्या संज्ञा आहेत त्या संज्ञा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पुन्हा लक्षात घ्या, बाळ जेव्हा मातेच्या उदरात असतं तेव्हा त्याला गर्भ म्हणतात. ते जन्म घेतं आणि जीवित जन्मामध्ये जन्माला आल्यापासून 1 वर्षाच्या कालावधीमध्ये त्याला अर्भक असं म्हणतात आणि 1 वर्षाच्या पुढील कालावधीच्या बालकांना किंवा वयोमानाच्या बालकांना काय म्हणतात? बालक म्हणतात.
तर या ठिकाणी दुसऱ्या या दोन व्याख्येमध्ये की पहिल्यात फक्त प्रजोत्पादन असा ढोबळ विचार आहे, तर दुसऱ्यामध्ये फक्त जीवित बालकांचा विचार मांडलेला आहे. काही तज्ज्ञ पहिल्या व्याख्येला जनन म्हणतात, तर दुसऱ्या व्याख्येला प्रजनन असं म्हणतात. असाही फरक तुम्हाला वेगवेगळ्या पुस्तकामध्ये पाहायला मिळेल. जनन, प्रजनन आणि प्रजनन क्षमता ही सुद्धा एक संकल्पना आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आता प्रजनन क्षमता म्हणजे काय, की एखादी स्त्री पहा की मुलांना जन्म देण्यास योग्य वयोगटातील स्त्रीची जास्तीत जास्त मुलांना जन्म देण्याची क्षमता किंवा कमाल सामर्थ्य म्हणजे प्रजनन क्षमता होय. या प्रजनन क्षमतेचा सुद्धा लोकसंख्येच्या बदलामध्ये महत्त्वाचा वाटा किंवा रोल असतो. जसं जन्म म्हणजे जनन आणि प्रजनन आणि प्रजनन क्षमता अशा जे काही वेगवेगळ्या संकल्पना आहेत, त्यात प्रजनन क्षमतेमुळं जर एखाद्या प्रदेशातील स्त्रियांचं आरोग्य चांगलं असेल आणि त्या प्रदेशामध्ये त्या स्त्रियांचा लवकर विवाह होत असेल आणि त्या स्त्रीचा किंवा मातेचा संपूर्ण प्रजनन काळ हा जर अपत्यना जन्म देण्यासाठी उपयोगात आला तर त्या ठिकाणी लोकसंख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढते. आता तुम्ही म्हणाल की पूर्ण काळ उपयोगात आला म्हणजे काय झालं, की या ठिकाणी त्या स्त्रीचा विवाह जर मित्रांनो लवकर झाला, 15 वर्षाच्या आसपास झाला, तर त्या स्त्रीचा संपूर्ण प्रजनन काळ हा उपयोगात येऊ शकतो आणि ती स्त्री अधिक अधिक अपत्यांना जन्म घालू शकते. अशा प्रकारची परिस्थिती असतेच असं नाही, कारण स्त्री जर ती स्त्री किंवा माता सुशिक्षित असेल, तिला कुटुंब नियोजनाची महती माहीत असेल, तिला लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्याचा फायदा माहीत असेल, या गोष्टीमुळे आपल्या कुटुंबाला काय लाभ होणार आहे याची माहिती असेल, तिला समाजात मानसन्मान असेल, प्रतिष्ठा असेल, स्वतःचा निर्णय घेण्याची क्षमता आणि स्वातंत्र्य असेल, तर ती स्त्री अनेक अपत्यांना जन्म घालेलच असं नाही. परंतु मित्रांनो, जेव्हा या सर्व गोष्टींचा अभाव असतो, म्हणजे स्त्री अशिक्षित असते, तिला अधिक अपत्य किंवा जास्त लोकसंख्येमुळं राष्ट्राचा काय तोटा आहे, आपल्या कुटुंबाचा काय तोटा आहे, हे तिला न कळाल्यामुळं, तिला सामाजिक दर्जा मानसन्मान नसल्यामुळं, तिला विचाराचं स्वातंत्र्य नसल्यामुळं, तिला निर्णय प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून न घेतल्यामुळं अनेक अपत्यांना ती जन्म देऊ शकते आणि तिच्या प्रजनन क्षमतेचा आपल्याला प्रत्यक्ष दर्शी असं पाहायला मिळतं की तिनं अनेक अपत्यांना जन्म दिलेला आहे. आणि याचं उदाहरण म्हणजे भारत आपण दुसऱ्या देशामध्ये डोकावण्याची आवश्यकता नाही. भारत देशामध्येच आपण जर पाहिलं 50 एक वर्षापूर्वी, म्हणजेच मित्रांनो तुम्ही तुमच्या आजोबांची पंजोबांच्या काळामध्ये थोडंसं डोकावलात आणि आजोबांना पंजोबांना विचारलं की तुमच्या काळामध्ये किती तुम्हाला भावंड होती, तर आजोबा सांगतील की आम्ही 7-8 म्हणी भावंड होतो आणि त्यातील 2-3 म्हणी भावंडांचा मृत्यू झाला आणि आम्ही 4-5 म्हणी भावंड जीवित होतो आणि आम्ही पुढच्या पिढ्यांना जन्म दिला. तर पंजोबांच्या काळात तर विचारलं तर पुष्कळ अपत्यांना डझनमध्ये 10-12 अपत्यांना सुद्धा जन्म त्या काळात एक माता देत असे. यालाच म्हणतात की या प्रजनन क्षमता पूर्णपणे उपयोगात आली.
पहा, ह्या सगळ्या संकल्पना म्हणजे मित्रांनो तुमची करमणूक नाही, तर ह्या सगळ्या संकल्पना म्हणजे मित्रांनो हा तुमचा अभ्यास आहे आणि यावरती आधारितच लोकसंख्येतील बदल आहे. तर लोकसंख्येतील बदलाची ही संकल्पना पाहिल्यानंतर आपण पहिला जो घटक आहे जनन किंवा जन्म याची व्याख्या आपण केली आणि त्यामध्ये आपण मित्रांनो काय काय पाहिलं आज मी तुम्हाला सांगतो. बऱ्याच संकल्पनांचा आपण उहापोह केलेला आहे, तर लक्षपूर्वक आपण ऐका पुन्हा एकदा की लोकसंख्येतील बदल ही संकल्पना जन्म, मृत्यू आणि स्थलांतर, लोकसंख्या स्थलांतर यावर अवलंबून आहे. हे एक आपण अभ्यासलं. आणि जनन या व्याख्या आपण पाहिल्या. जनन, प्रजनन, प्रजनन क्षमता या गोष्टी आपण अभ्यासलेल्या आहेत. आणि मग वेळेच्या अभावे आपल्याला या ठिकाणी थांबावं लागेल. आपण इथं थांबूया. धन्यवाद.